डाळ्यांची चिक्की आपण करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक बाऊल डाळ्या घेतल्या आहेत, डाळवं आणि एक बाऊल गूळ. हे दोन्ही समप्रमाणात घ्यायचे, म्हणजे चिक्की ही छान बनते. याचं प्रमाण जर कमी जास्त झालं तर चिक्की व्हायला गडबड होते, व्यवस्थित होत नाही. त्यामुळे दोन्हीचं प्रमाण सम घ्यायचं आहे. आता संक्रांत आहे, त्यासाठी आपण तिळगुळची तीळ पापडी बनवली आहे, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत. त्याचप्रमाणे तिळगुळाचे लाडू केलेत आणि संक्रांतमध्ये लहान मुलांसाठी हे डाळीचे लाडू, मुरमुऱ्याचे लाडू हे सुद्धा तिळगुळसोबत बनवले जातात, पौष्टिक असतात. त्यामुळे आपण ही रेसिपी बघतोय. लहान मुलांना आदल्यामधल्या वेळात खाण्यासाठी पौष्टिक असा खाऊ आणि संक्रांतीच्या वेळेस तिळगुळसोबत केली जाणारी रेसिपी म्हणजे शेंगदाण्याचे लाडू, तिळीचे लाडू, डाळ्यांचे लाडू किंवा चिक्की आणि खास आवडणारे म्हणजे कुरमुऱ्याचे लाडू. ती पण रेसिपी आपण बघणार आहे, पण त्याआधी आपण आता आज बघतोय डाळवांचे चिक्की, या डाळ्यांची चिक्की. अगदी या दोन वस्तूंमध्येच होते, पटकन 10 मिनिटात होते, फक्त पाक व्यवस्थित झाला पाहिजे. आता बऱ्याच जणांचा पाक करण्यामध्ये गोंधळ होतो, पाक झाला आहे का नाही समजत नाही, पाक कच्चा राहतो, नाहीतर पाक एकदम पुढे जातो, म्हणजे जेवढा आवश्यक आहे त्याच्यापेक्षा जास्त शिजवला जातो आणि मग चिक्की एकदम कडक होते. तसं न करता व्यवस्थित कोणत्या स्टेजला पाक झाला हे ओळखायचं, हे पण आपण ह्या रेसिपीत बघणार आहोत. खुसखुशीत आणि कुरकुरीत चिक्की करण्यासाठी पाक कसा करायचा हे आपण बघूया. या डाळ्या आपल्याला भाजून घेण्याची गरज नाही, कारण ऑलरेडी ह्या डाळ त्या एकदम रेडीच असतात, त्यामुळे भाजायची गरज नाही. आता पाक करण्यासाठी आपण इथे तूप घ्यायचं आहे. इथे आपण साजूक तूप घेतलं आहे, 1 ते 2 पोहा चमचे. तूप तापल्यानंतर त्याच्यात एक बाऊल गूळ टाकून घ्यायचा आहे आणि हा गूळ आता वितळून घ्यायचा आहे. याच्यात पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाही, आपोआपच हा गूळ वितळतो. बघा, तुपात गूळ आपोआप वितळायला लागलाय. आणि हा जो गूळ आहे ना, तो मी साधाच गूळ घेतलाय, चिक्कीचा वगैरे गूळ नाही आहे.
गूळ पूर्ण वितळला आहे. आता ह्या गुळाला फेस येऊ द्यायचा आहे, म्हणजे बुडबुडे येतात. पाक कसा ओळखायचा, झाला आहे असं कसं ओळखायचं, त्यासाठी आता आपण बघतोय. आता पाकाला गुळाला वरती फेस यायला लागला आहे, बुडबुडे. हे जवळजवळ 2 ते 3 मिनटं अजून हा पाक शिजू द्यायचा आहे. ज्या वेळेला पाक पक्का होतो म्हणजे त्यावेळेला गुळाचा रंग हा जास्त लालसर होतो, गडद लालसर होतो, त्यावेळेला आपण समजायचं की आपला पाक तयार झाला आहे. ही अगदी सोपी पद्धत पाक तयार झाला ही ओळखण्याची. आता दुसरी पद्धत आपण बघूया. इथे तुम्ही बघतायत पाकाला छान अगदी बुडबुडे फेस येतोय. आता हा फेस 4 ते 5 मिनटं हा फेस आपल्याला उकळू द्यायचा आहे, जोपर्यंत गडद रंगाचा आपल्याला गूळ दिसत नाही आहे तोपर्यंत. गुळाचा रंग हा गडद व्हायला पाहिजे तोपर्यंत हा पाक आता आपल्याला शिजू द्यायचा आहे. या स्टेजला मी तुम्हाला दाखवते, थोडासा पाक आपण ह्याच्यात घेऊन बघूया पाक तयार झाला आहे की नाही हे आपण बघतोय. हे बघा, असा पाक खेचला जातो म्हणजे आपला पाक अजून झालेला नाही, अजून त्याला आपल्याला उकळू द्यायचा आहे, म्हणजे कडक करायचा आहे. म्हणजे चिक्की छान कडक पाकामुळे खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. पाक झाला आहे केव्हा ओळखायचं, एक तर गडद रंग आला की, आणि दुसरी स्टेज म्हणजे जेव्हा आपण पुन्हा पाक घेऊन बघणार आहे. आता बघा पहिल्यापेक्षा पाकाला गडद रंग आलाय. आता पुन्हा आपण पाक घेऊन बघायचा आहे. याची गोळी बांधली जाते, बघूया आपण. हे बघा, अशी गोळी बांधली गेली पाहिजे. आणि ही गोळी बांधलेली आपण वाटीत टाकून बघूया. असा टणकन आवाज येतो म्हणजे आपला पाक रेडी आहे. ही पाक ओळखण्याची दुसरी पद्धत. आता पाक आपला तयार झाला आहे. गूळ पण तुम्हाला बघा किती गडद रंग आलेला दिसतोय. म्हणजे पाक जर आपल्याला ओळखता आला नाही तर या गडद रंगामुळे आपल्याला लगेच कळतं की पाक तयार झाला आहे. ही पाक ओळखण्याची एक पद्धत आहे. आता पटकन आपण ह्याच्यामध्ये डाळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे.
वरून थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे, म्हणजे चकाकी छान येते आणि खुसखुशीत होतात. चिक्की करणारे ती खुसखुशीत होते. हे सगळं आपण व्यवस्थित व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने या डाळ्या पाकामध्ये आपण मिक्स करून घेतल्या आहेत. आता पटकन ही कृती झाल्यानंतर पोलपाटावर आपण पसरून घ्यायचं आहे. क्वांटिटी जर जास्त असेल तर तुम्ही ओट्यावर सुद्धा स्वच्छ करून तूप लावून पसरवून घेऊ शकता. आता आपण हे पसरून घेऊया. पोळपाटाला आपण तूप लावून घेतलं आहे, म्हणजे चिकी पटकन निघेल. ही कृती आपल्याला पटकन करायची आहे, नाहीतर ते इथंच घट्ट होईल आणि पसरवता येणार नाही, त्यामुळे लगेच ही कृती करायची आहे. आपण हे चमच्याचं आहे ते पण पटकन काढून घेऊया, म्हणजे मग ते वाया जात नाही. आणि आता आपल्याला पटकन पसरून घ्यायचं आहे. इथे पोलपाटावर पसरून घेतलंय. लगेच ओलं ओलं असतानाच याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. छोट्या छोट्याच मी वड्या पाडून घेते इथे. सुरीने, पिझ्झा कटरनी अशा वड्या पाडून घ्यायच्या. एकदम कोरडं झाल्यानंतर या वड्या पडत नाही, त्यामुळे लगेचच ह्याच्या वड्या कापून घ्यायच्या. आपण ही चिक्की पाहतो, याच्या आधी आपण तिळगुळचे लाडू आणि खुसखुशीत कुरकुरीत अशी तीळ पापडी या रेसिपी दाखवल्या आहेत. सोडवून घेतली आपण. त्यामुळे पाक कसा करायचा हे जमलं तर आपल्याला घरीच लोणावळा चिक्की करता येते. तेव्हा बाहेरून चिक्की आणण्यापेक्षा घरीच झटपट 10 मिनिटात ही चिक्की तयार करा. क्वांटिटी पण जास्त येते.
तेव्हा तयार आहे आपली डाळीची चिक्की, लोणावळ्याला मिळते तशीच. आता पाक कसा करायचा, पाकही करता येतोय आणि चिक्कीही करता येते. त्यामुळे आता बाहेरून चिक्की आणण्यापेक्षा घरीच चिक्की बनवा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, हाईप द्या, बेल आयकॉनला क्लिक करा. लोणावळ्याची चिक्की अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत. चिक्कीला कशी छान चमचमीतपणा, चकचकीतपणा आलाय, कारण आपण त्याच्यामध्ये पाक तयार झाल्यानंतर तूप टाकून घेतलंय, त्यामुळे चिक्कीला असा चकचकीतपणा येतो. तेव्हा चला घरीच करूया आपण डाळीची चिक्की.